ओके ना बॉस, होगा ना? नहीं, अभी क्या होता, आपको जाने को आया उनको थोड़ा.
शूटिंग घे करून अलीकडे. हां, कसं, हां, अलीकडे बोल रे. हां.
जिनियस कंपनीचे मीटर होते. जो आमच्या गावातला वारंवार गजानन भुसळे हा सांगत होता की हा सगळीकडे मीटर बसला, सगळीकडे बसला. पण मी त्यांना सांगितलं तर हे मीटरचे पैसे घेणं चुकीचं आहे. तेव्हा मी जाधव साहेबांना पण कॉल केला, तर ते म्हणत पैसे घ्यायला काही कारण नाही, ते एक रुपया देऊ शकत नाही मग यांनी 1500-1500 रुपये, 1600-1600 रुपये काढले.
नाही, पैसे त्यांना द्यायची गरजच नाही ना.
तुमचे बघ, प्रत्येक माणसांची माझ्याकडे ती दाखव, प्रत्येक माणसांचे पैसे घेतलेले माझ्याकडे आहेत. त्या लोकांनी सह्या करून पैसे दिलेले आहेत, सांगायला पण तयार आहेत की आम्ही किती किती दिले, कोणी 1500 दे, कोणी 1700 दे.
सांगायला पण तयार आहेत ते. येऊन
ज्या बाईची ओशी असलेली तिच्या 1200 रुपये काढले.
तुझ्याकडून 1200 रुपये घेतले.
कोणती एजन्सी होती?
ही बघा,
एजन्सी कोणती होती?
जिनियस कंपनीची ओशी.
जिनियस कंपनीची.
नाही, जिनस तर आहे पण बसवायला कोण आलं होतं काही माहिती
ते विजय मस्केची माणसं होती.
ते कोणाची माणसं होते?
सर, मीटर बी ऑनलाईन नाही झालेली होती.
मस्के मस्के. हो हो हो.
मीटर आणखीन ऑनलाईन झाले नाही, 4-4 महिने झाले तरी अंदाजे बिल दिलं.
ऑनलाईन नाही, काही नाही, ऑनलाईन नाही.
झालं नाही.
हा,
कोणाचीच झाले नाही.
आता
नाही, ऑनलाईन कोणाचंच नाही.
नाही, कोणाचीच नाही झाले.
आता हे माझं मीटरचा जुना क्रमांक आहे आणि चालू मीटरची मला नवीन मीटरची रिडिंग टाकून दिली त्यांनी 213 रुपये.
मागाच्या महिन्यात सर तुमच्याजवळ आलतो मी.
आणि या माणसाचं दाखव पुढे तो.
हो, जेव्हा जेव्हा जाऊ.
आता हे माझं स्वतःचं मीटर आहे.
मागाच्या महिन्यात सर तुमच्याजवळ आलतो मी.
हे फेब्रुवारी महिन्यात काढून नेलं आणि एप्रिल महिन्यात ते
हो, तिकडे करा.
हॅलो,
बसवलं नवीन. आणि तरी मला 6व्या महिन्यात बिल आलं हे पहिल्या याचं, पहिल्या मीटरचं.
अहो आंदळकर साहेब.
काढून नेलं.
हां, तर आम्ही काय केलं की आम्हाला ते नवीन मीटर बसवले होते नाही, त्या
ते फेब्रुवारी महिन्यात नेलं होतं. त्याच्यानंतर एप्रिल महिन्यात दुसरी बसवली याने, या कंपनीने या.
बरं,
मग रेग्युलर बिल आहे.
क्रमांक घेतला आहे मस्केनी.
पिरियडमध्ये
नाही,
4 महिने त्यानं काही
मागच्या महिन्यात
मागाच्या महिन्यात
बिल दिलं नाही, काहीच नाही.
14 शनिवार असल्यामुळं
क्रमांक
145 युनिट झाले त्याच्यात सध्या.
भरले गेले नाही. रविवार आला, सोमवारी
अंदाजेपणे आम्हाला
आणि हे आता 6व्या महिन्यात
सुट्टी आली, दुसऱ्या महिन्यात बिल
पण त्याच्यामध्ये तो
पहिल्याच मीटराचं बिल आलं हे.
आलं 1400 रुपये.
जुना मीटर बसला होता का नाही,
नाही नाही, आता हे जे तुमच्या घरी
रेग्युलर बिल असताना.
माझ्या नवीन मीटरची रिडिंग घेतात आणि
आहे तो हा नंबर नाही ना?
नाही नाही, तो नाही.
जुना मीटर क्रमांक टाकतात
हा ना, हे बिल पास आहे. हे बिल तर 23,000 आहे.
आणि मला बिल द्यायला लागलं. मग गावातले आता जवळजवळ सगळ्या लोकांना
हे जे आहे तुमचं लाईनमॅनला सांगतो, रिडिंग घेऊन घेऊ.
ते तुम्हाला 28,000 बिल आलं. त्या लोकांनी सगळ्यांच्या सह्या घेतल्या, त्या लोकांना
नंबर
हं.
हे पहा, या बिलाचं पहा.
जय
व्हिडिओ कॉल
कसं जगायचं?
पण एवढाले बिल म्हणजे कसं काय?
23,000 रुपये
हे मीटरच मान्य नाहीत ना लोकायले.
तेच पाहून काय नेमकं झालेलं आहे, रिप्लेसमेंट झालं नाही की काय पाहून.
व्हिडिओ करून ना तुम्ही. बघा तर घरी तुम्ही बघा तर घरी. बरं बरं बोला.
एवढाले बिल जर सर्वसामान्य लोकांना आले तर त्याने कसं जगायचं कसं त्याने?
मागाच्या महिन्यात सर तुमच्याजवळ आलतो मी. मागाच्या महिन्यात सर आलतो, तुम्ही नाव घेऊन घेतलं.
हां, आंधळकर साहेब, सुभाष बोरकर, सुभाष बोरकर रिटर्नचे
रिटर्न रिटर्न. हो.
संभाजी ब्रिगेड.
नमस्कार, बोला.
सोबत बुक.
बोला ना साहेब.
खास मित्र.
हम्म.
हो साहेब, मी आताच आलेलो आहे नवीन, आत्ताच आलो आहे मागच्या याच्यामध्ये.
तुझ्या अमाऊंट घे.
हो हो हो, पाहतो मी आता हे.
सरपंचाला उचलायचं आम्हाला काम, हे सगळं सरपंचच आहे.
मी आलो आहे खामगाववरून.
तुम्ही मला सांगा पर्सनल ते ग्रामपंचायत मीटर बसवलं नाही
हो, आता यांचे काय करतो, यांचे यांचे डिटेल्स घेतो आणि त्यांचे ते
परवडण्यासारखं नाही ना मला. एक हॉटेल कंपनी या लोकांना मीटर लावायची परवानगी
नाही ज्या नाही ते ठीक आहे ना, ते
कुठले?
हॉटेलमध्ये, कंपनीमध्ये.
कोणती एजन्सी होती काय होती, त्यांनी ते ते करायला पाहिजे ना तेव्हा.
कंपनीमध्ये खरं. हा, सरसकट आहे.
ते त्यांचं कसं आहे, त्यांनी त्यांना ॲक्सेस दिलेला आहे ना, तर ते रिप्लेसमेंट
कोण सगळं नाही डिक्लेअर केलं ना, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना स्वतः मुख्यमंत्र्यांनी कबूल.
कोणता कोणता मीटर, कोणता मीटर?
मीटर बसवलं की त्यांना लगेच भरायचं आहे ते.
हे आपल्या वायफायवाले काय म्हणतात जिनियसचे, वायफायचे
मग ते म्हणतात की 4-4 महिन्यापासून भरले आहे ते.
हे काय म्हणजे काय म्हणताय?
हे ग्रामीण भागातले मीटर नाहीत ते.
हे म्हणजे ग्रामीण भागातले
ग्रामीण भागात हे मीटर बसवायचे
ते ग्रामीण भागातले मीटर
नसतील ना,
बंद केले, बंद केले,
नाहीत ते.
बंद केले.
बंद केले. GR कॉपी तुमच्याकडे का?
ते बंद केलेले ग्रामीण भागातलं.
कॉपी, GR copy आहे का तुमच्याकडे?
हा.
GR का, GR का, GR
GR नाही आहे तुमच्याकडे,
आहे का?
GR नाही यांच्याकडे.
नाही मग तसं कसं बसवता रिकामं
म्हणजे माहिती आहे तुम्हाला?
म्हणजे बसवले कसे काय मग ते कंपनीनं?
मनानं.
नाही, हे नेमके
मग GR दाखवा का?
काय ते जाधव सर होते तेव्हा.
GR copy दाखवा मला त्याची. GR copy.
Jadhav साहेबांनी सांगितलं GR नाही आमच्याकडे.
बंद केलं आहे, बंद केलेलं आहे,
हो, GR नाही म्हणते आमच्याकडं बसवायचा.
त्यांना
टोटली बंद केलेलं आहे.
बाकीच काय करायचं?
जिनीसचे कुठलंही मीटर गावात लागणार नाही.
मीटरचे रिप्लेसमेंट आहे ना, हे एजन्सीमध्ये दिलेलं आहे.
सांग.
नाही नाही,
नाही नाही नाही.
कंपनीला
हा
नाही नाही, तुमचं
अकोला झोनचं.
95 45
हा स्मार्ट मीटर आहे पण प्रीपेड नाही आहे.
65 65
हॅलो.
मीटर स्मार्ट मीटर आहे पण प्रीपेड नाही आहे.
हो, थांबा ना,
76.
मीटरवर लिहिलेलं आहे.
तिथं ऑफिसला आहे, तुम्हाला व्हिडिओ कॉल करून टाका.
नाही नाही नाही, ते त्यांना काय हेड ऑफिसने याद्या दिलेली आहे, म्हणजे त्यांना रिप्लेस करायला सांगितलेलं आहे.
सब्जी भाजी गेली.
आपल्याला तिथं हे नाही ना, म्हणजे नाही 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 नाही, त्यांचं ते म्हणजे त्यांच्याकडे आपलं ते म्हणजे फुल पॉवर त्यांना
बोलणे
हो, पूर्ण.
दिलेली आहे बघा नवीन याच्यामध्ये. आपलं नवीन कनेक्शन असो किंवा रिप्लेसमेंट असो, सगळं त्यांनाच होतं.
मागच्या महिन्यात मी आलो, 330 रुपये बिल मला. शनिवार रविवार सुट्टी आली, शनिवार चौथा सुट्टी आली, शनिवार रविवार आला, सोमवारी सुट्टी आली, सोमवारी बिल भरायला गेलो.
तर आपल्या हातात त्यांनी काय ठेवलेलं नाही सध्या. मी यांचे डिटेल घेतो.
नाही नाही, चौथा शनिवार होता, बंद होता. आलं ते मग ते आलं. त्याच्यानंतर मग लगेच 2 दिवसांनी बिल आलं 1460 रुपये.
जेवढं रेग्युलर करता येईल तेवढं आपण करू.
म्हणजे एका महिन्यात इतकी कसं काय वाढली? हे कोणता कार्यक्रम आहे
तुम्ही एकदा आले होते बरोबर,
महिन्याला?
हो.
तुमचे डिटेल घेतले, एजन्सीला सांगितलं, अपडेट झालं तर तुमचं होऊन जातं ते.
हो.
आपण बिल सर,
तुम्हाला काय म्हणालो आम्ही?
सर, तुम्ही जे डिटेल देता ना, त्याच्या ओशा बी देत जा ना.
आता याच्यामध्ये तुम्ही सांगा मला.
म्हणजे तुम्ही तुमच्याकडचे डिटेल येते का नाही? समजा आम्ही अर्ज करतो तर त्याची ओशी बी देत जा ना तुम्ही आम्हाला, रिटर्न पावती की म्हणजे आम्ही तुमच्याजवळ आम्ही पावती दिली, त्याचं काही ना काहीतरी प्रूफ बी देत जा ना आम्हाला.
नाही, पण आपल्याला जेव्हा बसवताना काय सांगितलं आम्हाला?
इनवर्टला दिलं का तुम्हाला ते शिक्का भेटतो ना, इनवर्टचा शिक्का मारून तारीख.
भेटते का ते?
सर.
तर मग ते बी मिळायला पाहिजे ना.
साहेब, आम्हाला बसवताना काय सांगितलं की जे मीटर बसवलं याचं तुम्हाला सध्या मीटर जसपर्यंत तुम्हाला तुमच्या नावावर येत नाही तोपर्यंत तुम्हाला बिल येणार आहे का?
बिल येणार नाही.
आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या या मीटरची रिडिंग पण येणार नाही तुम्हाला. जुन्या रीडिंगच्या ज्या दिवशी तुमच्या नावावर होईल त्या दिवशी नवीन मीटरच्या बिल आली. आता नवीन मीटरची रिडिंग दिली आणि जुन्या मीटरचा
हे नवीन मीटरची रिडिंग नाही आहे, हे ॲव्हरेज आहे.
नवीन मीटरची रिडिंग टाकली मला.
तुमचं रिप्लेसमेंट फिट झालं की तुमच्या मीटरवर जे रिडिंग असेल
पण त्यांनी रिडिंग मी 213 पाहिली ना त्या टायमाला.
आजपर्यंत आता 213 रिडिंग नाही आहे, ते ॲव्हरेज आहे. हे जेवढे आलेले आहेत ना, तुम्ही 2-4 बिल दाखवले,
आता यांचं
ॲव्हरेज बिलिंग आहे. जे ज्या दिवशी तुमचं मीटर बसलं त्या दिवसपासून आज जेवढे रिडिंग झाली तेवढ्याचं बिलिंग होणार, हे तुमचे वजा होणार. हे कारण की हे रिडिंगचे बिल नाही आहे, हे ॲव्हरेज बिल आहे.
बोला, असे झाले तर मग आम्हाला
कमी होतेच ना ते.
पण ते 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 शेवटी तेच व्हायला लागलं ना, माणूस तर परेशान व्हायला ना त्या गोष्टी.
परेशान व्हायला ना आम्ही.
हो सर, मी काय म्हणतो ऐका ना.
आणि बोलके साहेबांना आम्ही
चौथा शनिवार होता नाही माझा, चौथा शनिवारी
2 महिने बिल जर झालं तर मीटर बंद कट करून घेऊन जाते.
मागच्या शनिवारी.
तिसऱ्या महिन्याचं काय म्हणून त्याला
शनिवार रविवारी 2 दिवस सुट्टी आल्या.
केलं तर आमच्या गावामध्ये असे दोन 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 महिन्यात मीटर घेऊन गेलेले.
बरे, पैसे घेऊन ये, काय करायचं याचं?
2 महिन्यात कुठे घेऊन
आता याची मी आवड जाऊन
अहो साहेब, तुमचं डिपार्टमेंट असं आहे, माझ्याकडे पिढीचं मीटर झालं तर 12,600 काहीतरी बिल एका सेकंदात भरा म्हणते वाशिमची टीम.
उत्तर दिलं नाही मला.
मी हातोहात भरलं आणि मला म्हणे कोटेशन भरीत जाऊन. म्हणजे माझ्या वडिलाच्या नावानं पहिलं मीटर होतं, ते काय झालं? त्याचं कोटेशन अगोदर भरलं नव्हतं का?
6 महिन्याच्या वर झालं तर नवीन घ्यावं लागतं.
म्हणजे नियम म्हणजे मग तुम्ही मीटरही काढून नेलं ना.
6 महिन्याच्या पुढे तुम्हाला नवीनच घ्यावं.
आणि यांचं काय का साहेब, हे जे ओशी
आम्हाला रिप्लेसमेंट करायचं हे नाही होतं, पण आता आमच्याकडे आलेलं आहे. आला लक्षात? त्यानं जरी लावलं तर आम्हाला फीड करता येते. तर हे जसं आम्ही याच्यामध्ये सिस्टममध्ये फीड करू तसं तुमचं बिल आपोआप दुरुस्त होऊन जाईल, किंवा तुम्ही आमच्याकडे अर्ज द्या तर आम्ही इथून दुरुस्त करू.
तुम्ही वारंवार बिल भरून टाका बरोबर.
नाही नाही, कसं आहे की हे पहा, हे एवढं रिडिंग आहे का त्याच्यावर?
त्याचे शिक्के येतात.
हो, त्याचं नाही ना त्याच्यावर, कारण ते मीटर नाही ना, नवीन मीटर बसवलेलं आहे ना, त्याची रिडिंगच नाही त्याची.
नवीन मीटरची रिडिंग नाही का?
नाही, हे नवीन मीटरमध्ये रिडिंग काढली आणि जुना जुना आपला नंबर टाकून दिला, ग्राहक नंबर, मीटर नंबर जुना टाकून दिला.
हे जुना आहे का? जुना?
हां, जुना मीटर नंबर आणि रिडिंग नवीन मीटर नंबरची असं आहे.
हॅलो.
नाही, हे काय, हे जुनं बिल आहे का याचं अजून एक एक?
हॅलो.
नाही, जुनं बिल.
शेवटचं तेच आहे ना?
शेवटचं काय, शेवटचं काय?
महिन्याचं.
चालू महिन्याचं.
हो, या चालू महिन्यात.
तारीख तारीख आहे ना सर.
चालू महिन्याचं बिल आहे.
काय म्हणलं?
जून महिन्याचं, जुलै महिन्याचं का? जुलै चालेल.
हो ना, जून महिन्यात.
तुम्ही कोण आहे?
रिपोर्टर आहे सर मी, मीडिया रिपोर्टर आहे मी.
सांगायचं पहिले की बा आम्ही रिपोर्टर आहे, आम्ही हे करून आलो, कोणी बी येईल आम्ही असं रिपोर्टर.
नाही सर, माझा अधिकार आहे सर, माझा राईट्स आहे माझा.
सांगायचं तुम्ही, तुम्ही रिपोर्टर आहे म्हणून मला माहिती आहे का तुम्ही कोण आहे?
हे काय माईक वगैरे सर्व माझ्यासोबत आहे काय?
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण तुम्ही सांगितलं पाहिजे आम्हाला बाबा आम्ही हे रेकॉर्डिंग करू.
मग? मग? हां, रेकॉर्डिंगचं राईट्स कुठं पण आहे सर.
नाही, पण सांगायला पाहिजे तुम्ही आम्हाला.
हो. बोला बोला, तुम्ही बोला.
त्याच्या अगोदर मी जाऊ जाऊ दिली ज्यावेळेस मीटर बसवलं तेव्हा. आणि आमच्या गावामध्ये जो माणूस आहे ना दुसरीच्या म्हणजे ज्या बोडके साहेबांच्या हाताखाली तो पोरगा मीटर बसवताना एवढे पैसे घेतले.
एवढे पैसे घेतले ना.
कसं काय बरं हे अनलिगल आहे का लिगल आहे ते?
तुम्ही कसं काय दिले?
तेव्हा आम्ही जाधव साहेबांना विचारलं, ते जाधव साहेब होते.
हा, हा, हा.
जाधव साहेब म्हणे भरू नका तुम्ही पैसे, जेवढे जे हे दिले त्यांना मी वापस द्यायला लावतो आणि कंपनीला मीटर त्यांनी बंद करायला लावले. म्हणजे
ऐकून घ्या, याच्यामध्ये काय तुम्ही कोणाला पैसे दिले, तुमचा काय व्यवहार झाला, आलं लक्षात?
नाही.
ऐकून घ्या.
बरोबर, हां.
तुमचा काय व्यवहार झाला त्या माणसासोबत, तुम्ही काय केलं याची कंप्लेंट तुम्ही करा जिथं जरुरी आहे तिथं.
राईट.
हो.
आलं लक्षात? याच्यावर मी काय करणार आहे?
नाही.
कोणता माणूस आला होता, काय आला होता?
तसं नाही, नाही.
हा, ठीक आहे, आम्ही
विजय सानप नावाची माणसं.
तुमच्या कंपनीचे माणसं होते ना सोबत.
विजय सानप.
परंतु त्याची तुम्ही व्हेरियस डिपार्टमेंट आहे गव्हर्नमेंटची, तिथं जाऊन तक्रार करा ना तुम्ही. माझ्यापाशी तक्रार करून काय करणार आहे मी?
तेव्हा जाधव साहेबांना सांगितलं होतं, जाधव साहेबांना मी मीटर बंद करून ठेवतो. तो सोने मीटर
कसं आहे ऐकून घ्या, तुमचं कसं आहे, तुम्ही तिकडच्या तिकडे काही व्यवहार केले, समजलं का?
बरोबर सर.
नाही, नाही, व्यवहार
आता काही दिवसानं माझ्याकडे आले, कसं आहे असं असं झालं,
तसं नाही, ज्यावेळेस लावणं चालू होतं साहेब, ज्यावेळेस लावणं चालू होतं ना
तेव्हाच घेतले.
तर तेव्हाच तुम्ही करायला पाहिजे त्याच्यावर.
तेव्हाच केलं ना, तेव्हाच केलं ना, मी हे लेटर दिले.
ते लेटर का?
हो, ताबडतोब दिलेलं आहे, दुसऱ्याच दिवशी दिलेलं आहे. ज्या ज्या लेटर लावलं ना त्याच दिवशी.
पण साहेब, हे लोक सामान्य लोकांना त्रास किती दिला?
तारीख पण दिलेली
तर तुम्ही कसे काय त्यांना पैसे दिले?
एक एक महिना येणं लेट केलं, मीटर लावलं, पैसे नाही देत तर.
साहेब, हे कंप्लेंट
ऐकून घ्या, एक मिनिट, हे मीटर कशाचे आहे? नवीन कनेक्शनचे आहे का बदलवलेले मीटर आहे?
नवीन.
बदलवलेले.
बदलून दिलेले.
मीटर बदलवले तुमचे?
हा, माझं रेग्युलर महिन्याचं बिल होतं भरण्यात, माझा ऑर्डर म्हणजे माझी परमिशन म्हणजे हे नव्हतं.
काही पीडीचे होते, काही रेग्युलर बदललेले.
मला मीटर बदली करून द्या म्हणून.
आता कसं आहे, तुम्ही हे सर्व देऊन द्या माझ्याकडे.
माझा अर्ज पण होता.
याचं कसं आहे, याचं पूर्ण चौकशी करायला लागेल, काय झालं काय नाही. आलं लक्षात?
हा, ते तसं.
परंतु हे जे व्यवहार झालेले आहे याच्यामध्ये तुम्ही परस्पर केलेला आहे. आलं लक्षात? त्या कंप्लेंटमध्ये नाव आहे का त्याचा? आमचा कर्मचारी आहे का तो?
कर्मचारी नाही सर,
तुमच्या कर्मचाऱ्याच्या म्हणण्यानुसार ते काम करते तिथं.
तुमचा कर्मचारी कोणता आहे?
सांगितलं होतं ना.
तुमचा आमचा जर कोणी, तर त्याला आम्ही विचारू.
तुमचा कर्मचारी कोणता आहे मला सांगायला.
बाहेरच्या माणसाला काय विचारणार आहे?
पण तुमचा लाईनमन कर्मचारी आहे का नाही?
तुमचा कर्मचारी नाही सर तो.
त्याच्या म्हणण्यानुसार
तुमचा कर्मचारी नाही तो गजानन बिसडे. मग बोडके साहेबांच्या म्हणण्यावर तो लाईन बंद करते, हे करते.
खोडके कोणी? खोडके, खोडके.
बोडके कोण आहे? बोडके.
ऐकून घ्या, गजानन बिसाडे कोण आहे?
हा, मग ते कोण आहे मला सांगा तुम्ही.
तर मला काय माहित, तुम्ही सांगा ना.
तर मग ते बोडके साहेब काय म्हणतात त्याला की बाई याची लाईन कट कर.
अच्छा, मग तो झिरो ऐकून घ्या.
याचं हे कर. हे पगार कशासाठी गेला हे बोडके साहेब?
याचा अर्थ तो झिरो लाईन आहे, म्हणजे तो
तो लाईन म्हणत नाही, विषय नाही. तेवढं काम आम्हाला बी येते स्वतः.
तो त्यांच्यासोबत राहत असेल.
हो.
तो पुण्या विषय नाही, जो गव्हर्नमेंट सर्वंट आहे का? गव्हर्नमेंट सर्वंट कोण आहे?
तुम्हालाच पाहावं लागणार मग काय आहे.
त्यांना अशी 1200 1200 1500 1500 रुपये जमा करायचे.
ठीक आहे, तुम्ही कसं करा आता, तुमचं जे म्हणणं आहे का नाही ते पद्धतशीर तुम्ही सर्व याच्यामध्ये मला देऊन द्या रायटिंगमध्ये.
हां, तो सरळ काय म्हणते की बोडके साहेबांना सांगितलं की लाईन तुमची कट करायची. तो कोण आहे?
आता बोडके साहेब तुमच्या डिपार्टमेंटचा माणूस आहे, तुमच्यापर्यंत सामान्य माणूस पोहोचू शकत नाही ना.
बोडके साहेब कट करा ना लाईन.
एक बोडके
बोडके साहेबापर्यंत
हां,
बोडके लाईन रेकॉर्डिंग आहे.
पोहोचत.
कोण सामान्य माणूस का नाही पोहोचू शकत? तुम्ही माझ्यापर्यंत आले नाही.
त्यांना येते
मी वरी जाऊन कट करू शकतो.
अहो, आजचा विषय आहे तो.
मग
काय विषय नाही
आता जेव्हा लोकांना सांगितलं तेव्हा लोकांना जेव्हा बोडके साहेबांना सांगतील ना
हा
मागच्या महिन्यात सर मी तुम्हाला सांगतोय.
का खूप गेल्याच्या नंतर साहेबाजवळ जाऊन
हा तर बोडखेले सांगा ना तुम्ही.
हॅलो,
हां,
तर सांगितलं ना,
साहेब, हे रेकॉर्डिंग आहे का बोडके
राम राम मामा, या का
रेकॉर्डिंग आहे का ना?
साहेबाची?
मागच्या महिन्यात मला 350 रुपये बिल आलं, मागे या महिन्यात 1050 बिल.
एक एक
हां, रेकॉर्डिंग घ्या.
रेकॉर्डिंगच आहे.
हां
कसं आहे, ठीक आहे ते रेकॉर्डिंग वगैरे, पण हा जो विषय आहे तुमचा, तुम्ही परस्पर कोणासोबत व्यवहार केला असाल, आला लक्षात, बाहेरच्या माणसासोबत, त्याच्यासाठी हे मी त्याच्यासाठी काय करू शकतो हे तुम्हीच सांगा मला.
हां हां, बोला.
आणि हे जे तुमचं म्हणणं आहे, हे काय मीटर झालं काय, हे सर्व तुम्ही
तुमचं बरोबर आहे.
बदलायचं
एका याच्यावर देऊन मला द्या, मी बघतो त्याच्यामध्ये काय करायचं. ठीक.
मी मागच्या महिन्यात 330 रुपये बिल मा भरायला तुम्ही चौथा शनिवार असल्यामुळे बंद होतं, बरोबर आहे.
हां हां हां
रविवार बंद झालं, सोमवारी भरायला आलो तर सोमवारी भरले आले नाही.
हां हां
दुसरं बिल किती आलं? 1350 रुपये.
हां कसं काय दाखवा ना तुम्ही, कसं काय म्हणजे मी न पाहता सांगणार आहे का तुम्हाला काय?
कसं काय? नाही, बिल आहे ना
अरे तर दाखवा ना तुमचं बिल कसं आहे.
सर.
काही ऐकून घ्या तुम्ही शांतपणे थोडेसे तुम्ही बसा इकडे, मी तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुम्ही बसा तिकडे.
तुम्ही हो, नाही नाही सर, तसा विषय नाही. तुम्ही एका महिन्याचं जर तुम्ही बिल एवढं देत असाल.
आम्ही काय सांगतो तुम्हाला, समजा कोणाला बिल चुकीचं आलं तर दुरुस्त करून देण्याचं काम आमचं आहे.
हां हो हो हो, बरोबर आहे.
जर बिल चुकलं असेल तर आम्ही ते दुरुस्त करून देऊ, काही झालं तरी.
तो बिल दाखव.
आलं का लक्षात?
हां
द्या, ते 23,000चं बिल द्या.
आम्ही चुकीचं बिल बा तुम्हाला भरा असं कोणी म्हणणार नाही.
हां, 23,000 तो बिल दाखव, जुबेरचं बिल दाखव. कुठे कुठे?
तुमचं जर बिल चुकलं असेल तर तुम्ही अर्ज केला पाहिजे. इथं बसलो ना आम्ही, कशासाठी बसलोय?
बोलतो ना, बोलतो ना. तुमचा अर्ज मला मान्य आहे सर, तुमचा विषय काय नाही.
आला लक्षात? आणि तुम्ही अर्ज त्यांच्याकडे देऊ शकता. कोण कनिष्ठ अभियंत्याकडे अर्ज द्यायचा की बा हे आम्हाला बिल चुकीचं आलेलं आहे, हे रिपोर्ट बनवून आमच्याकडे पाठवा,
बरोबर बरोबर.
हां, आता हे बिल पहा सर, तुम्ही पाहिलं का तुम्ही?
आम्ही बिल दुरुस्त करून देतो. आणि दुसरी जी गोष्ट आहे, जर कोणी येईन आमच्याकडे म्हणा का साहेब मला 15,000 रुपये बिल आलं, असं कसं आलं?
हां,
नाही, तसं नाही बोलू शकत.
ऐकून घ्या, चूक ऐकून तर घ्या.
विषय तो ना. हां
आपल्याकडे 36,000 ग्राहक आहे, त्याच्यामध्ये चूक होऊ शकते, 2% 3% चुका होऊ शकते, पण चुका दुरुस्त करण्यासाठी आपण बसलो आहे नाही का?
हां हो, बरोबर. हो,
तुम्ही अर्ज दिला तिथे, त्यांनी आमच्याकडे रिपोर्ट पाठवला, आम्ही बरोबर बिल दुरुस्त करून देतो तुमचं.
आता तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा, आम्ही जर तुमचं बिल दुरुस्त नसेल करून देत, तुमचं चुकलं असू नये, तर मग आम्ही त्याला जबाबदार आहोत.
हां
नाही, खरी गोष्ट बरोबर
मग आमची चूक आहे का बा आम्ही तुमच्याकडे दुर्लक्ष करून राहिलो
नाही, मान्य नाही ते.
हां, तुमचं बरोबर आहे.
आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करून राहिलो.
ते बोडके साहेबाला एवढं सांगा की तो गजू कोण आहे म्हणा, गव्हर्नमेंट सर्व्हंट आहे का तो हाताखाली ठेवला,
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही आम्हाला त्याची तक्रार द्या, काय झालेलं आहे, कोण काय करून राहिलं ते बघू आपण.
बरोबर आहे. हां, नाही नाही, ते सांगतात आम्ही जर दुसरा सांगितलं ना लाईनमन पोर आमच्या गावात दोन चार आहेत.
ही ओशी आहे त्या बाईची, ओशी असताना तिच्याकडनं 1200 रुपये घेतले.
हा हा
1200 रुपये घेतले.
हां,
ती बाईच्या घरी ना पत्र येत नसते.
नाही, कसं आहे कसं राहते की ह्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत हे परस्पर तिकडे काय
भीत पण नाही.
ते मध्ये मला बोडके साहेबाचं महाकाम आहे, तुम्ही दुसऱ्याला सांगू नका.
झालं? जेव्हा तुम्ही जेव्हा आता कसं आहे, हे जुनं आहे तर हे मला बघावं लागेल आता याच्यामध्ये काय झालंय तर.
तो कोणी हो.
आणि कसं राहते, तुम्हाला कोणी पैसे मागितले,
नाही, नाही. ही
बरोबर आहे.
हा तुम्ही परस्पर करून राहिले तिकडे,
ताजी घटना आहे.
हो.
नाही नाही,
त्याच्यानंतर इकडे येऊन मला सांगून राहिले का साहेब असं झालेलं आहे, ते चुकीचं आहे का?
ही ताजी घटना आहे साहेब. मी
नाही, हे तेव्हा दिले होते ना, चार चौथ्या दिलेले ते.
मीटर लागल्याच्या दुसऱ्या दिवशी मी हे अर्ज तुमच्या आवक जावकमध्ये टाकलेला आहे.
हा,
सांगा,
कोण आहे, कोणाला दिले तुम्ही?
जाधव साहेबांना,
आवक जावकमध्ये देतो तुमच्या जावचा साहेब होते तेव्हा.
जाधव साहेब होते.
नाही नाही, जाधव साहेब आले तर त्यांची कंप्लेंट करा तुम्ही, कुठं करायची तिथं?
हो. आता कुठं करावं त्याची कंप्लेंट?
आता ते तर गेले नाही इथून.
अरे कोणताही 420 झाली तर कंप्लेंट कुठं करते?
आता तुम्ही पाहिजे उद्या निघून गेली,
पोलीस स्टेशन.
मग काय
झाला विषय. तुम्ही पाहिजे उद्या निघून जावा.
नाही नाही, पण तुम्ही तुमचं म्हणण्याचा अर्थ साहेब असा झाला की 2 दिवसात तुम्ही करायला पाहिजे, तर 2 दिवसात केलं ना, तरी पण तुमच्या माणसाने ऍक्शन घेतलीच नाही.
ऐकून घ्या, ठीक आहे ठीक आहे. मी आता हे जे पत्र तुम्ही दिलेलं आहे त्याच्यावर मी जे ज्यांच्यासोबत तुम्हाला मी त्यांना पत्र पाठवतो, आला लक्षात, माझ्या बाजूने की बा अशी अशी तक्रार प्राप्त झालेली आहे, त्यामध्ये यांचं असं असं म्हणणं आहे म्हणून, तर तुमचं काय म्हणणं आहे
हा बरं.
हा माझा आहे
हे आम्ही त्यांना विचारू शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
आणि हा आजचा अर्ज आहे.
आलं लक्षात?
हो, हा आजचा अर्ज दिला.
हे कशाचं आहे?
तेच मीटरबद्दल टाकलं तुम्ही आज की आम्हाला या मीटरचे असे असे प्रॉब्लेम असेल.
जिनस कंपनीतले मीटर बदलून मिळण्याबाबत. आता हे मीटर बदलवलं आहे का?
नाही
काय इथं लिहिलं आहे तुम्ही?
जिनेस कंपनीचे मीटर लावून गेले आम्हाला बदलून पाहिजे
ते आम्हाला पाहिजे नाहीत ते.
आम्हाला ते
ते पाहिजे.
नाही, पण ते नाही होऊ शकत ना आता. जे मीटर लावले आहे तुम्हाला ते जर खराब झालं असेल तर आपण बदलून देऊ, पण जिनस मीटरचं बा ते मीटर आम्हाला नका लावू आणि दुसरं लावा, तर दुसरं कोणतं लावायचं आहे?
पण
आता तेच मीटर लागणार आहे, स्मार्ट मीटर लागणार, त्याला काही नाही करू शकत. हां, तुमचे बिलं चुकले असेल, तुमचा काही प्रॉब्लेम झाला असेल, ते दुरुस्त करून देणे माझं काम आहे, ते मी करून देतो. त्याच्यासाठी कन्सर्न जो ज्युनियर इंजिनियर आहे त्याच्याकडे तुम्ही अर्ज करा, त्यांना आमच्याकडे असा रिपोर्ट पाठवला का आम्ही इमिजिएटली करतो. आम्ही कोणतीही तिकडे पेंडिंग नाही.
तुमच्याकडे म्हणजे या स्मार्ट मीटरचे हे आलेले आहे, GR आलेले आहे आपल्याकडे बसवून द्यायचा.
कसं आहे
लावायचा GR आले का?
हां, GR आलेला आहे का?
त्यांना एवढे 13-13 बिना याने काम करून राहिले असेल तर सांगा मला, नाही मला हे सांगा तुम्ही की एवढं करोडो रुपयाचं काम आहे, 13,000 कोटीचं काम करून राहिलं कोणी आणि त्यांच्याकडे ऑर्डर नसताना ते काम करायला येणार आहे.
नाही, पण GR आम्हाला दाखवा, समजला पाहिजे ना. नाही, आम्हाला पण समजलं GR आला म्हणून, कारण का मुख्यमंत्र्यांनी सांग. हो हो, नाही नाही, मुख्यमंत्र्यांनी पण कबूल केलेलं आहे की बाबा सामान्य माणसाला नाही आहे म्हणून.
आणि कसं राहते, कबूल केलं आणि इकडे पत्र येणे त्या वेगळ्या गोष्टी आहे.
पत्र आलेले आहे तुम्हाला.
तर पत्र जेव्हा येईल तेव्हा बंद होईल ते. पत्र आलं आहे का असं काही
बंद झाल्याच्यानंतर ऑटोमॅटिक काढलं जातं त्याने
नाही, याचं
काय म्हटलं?
जे मीटर लागले ते.
पत्र पण आलेलं नाही.
पत्र नाही आलं ना आपल्याला.
मग जिने आपले हे पण आलेलं आहे का
काय
जिनीच्या कुठल्याही कंपनीचे मीटर बसवायचे बसून घ्यायचे आपण गावात, संपला
GR
हे मीटर बदलासाठी ऑर्डरच दिलाय गव्हर्नमेंटनी,
विषय. बसून घेऊ गावातल्या.
ते आलेलं आहे का आपल्याकडे?
बिना आल्यानंच होणार आहे का बा काम?
हां, म्हणजे ते तुमच्याकडे आलेलं आहे म्हणून मग मी विचारतो मग तुम्हाला, दुसरं काय नाही.
का सर, एक जर समजा ते बिल वाढून आलं,
उद्या म्हणायचं मी म्हणलो नाही.
थांबून घ्या.
बिल वाढून आलं, तुम्ही मग नंतर ते दुरुस्तीला घेता, तर मग त्याच्यात पुढच्या बिलात कंजेशन होते का नाही होत?
हो, कमी होईल ना बिल दुरुस्त झाल्यानंतर. जेवढे पैसे तुमचे कमी झाले तेवढे तुमच्या बिलातून कमी होईल.
हो का?
हो, का नाही होणार? जर बिल दुरुस्त झालाय तुमचं, जसं तुम्हाला 10,000 रुपये बिल आलं, त्याच्यामध्ये 2,500 रुपये समजा चुकीचे निघाले, तर पुढच्या बिलामध्ये 2,500 रुपये तुमच्या बिलातून कमी होईल.
हम्म. हम्म.
फक्त एवढंच आहे साहेबांचं म्हणणं की कंपनी सरकारकडून त्यांना GR आलेला आहे कंपनीला की बाबा हे एवढे मीटर एवढे.
त्याची कॉपी घेतली का तुम्ही?
हां, नाही ते कॉपी घेतली घेऊन त्यांच्याकडनं की आपल्या GR लावून दिलेली आहे त्यांनी.
कॉपी घेतली का? घ्या ना कॉपी मग. कॉपी घ्या ना मग त्याची मग.
आता बाकीचा जेव्हा सरकारचा नियम आहे.
जिनीची कॉपी घ्या ना.
हो, ते GR.
शासन मान्य ॲज अ देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांनी सांगितलं की जिनीचे मीटर कोणत्याही गावात लागू नाहीत.
हो. हां. हां. हो,
ते फक्त व्याडमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात लागले.
हां, तर मग लागू असतील त्याची कॉपी घ्या आणि दाखवा आम्हाला.
त्यांची कॉपी यांच्याकडे आपण सरना मागून घेऊया.
नाही तर बावनकुळे साहेबाशी फोन करतो मी,
हो हो,
त्या साहेबाचा दोष नाही, आपण साहेबांना लावले म्हणून
साहेबाशी बोलतो मी. दाखवा कॉपी आम्हाला. तुम्ही कॉपी घ्या ना.
ते फक्त
त्या
तुम्ही
आपल्याला कॉपी दिली आणि
कंपनीवाल्यानं
तुम्ही तुमचं जिनीची
आपल्या गावात येऊन खुल्ला खुल्ला लावून टाकला.
आणि जे टीम इंजिनियर झाली होती ना, त्या गरीबावरच अत्याचार झाला त्या कंपनीचा.
कॉपी घ्या, मला दाखवा, तुम्ही मला सेंड करा.
बस.
विषय क्लोज तुमचा.
हो, तेच करायचं आपल्याला.
हां.
सर सर आता हे 23,000 रुपये बिल आलं तर भरायचं
त्यांनी आपल्याला ते कॉपी
नाही, ते भरायचं नाही ना.
भरायचं नाही सध्या, सध्या भरायचं नाही.
भरायचं नाही ना रे, अर्ज देऊन टाक ना, सरकार भरायला लागतो कसं काय?
तुम्ही अर्ज द्या ना, कसा आहे भरायचं नाही म्हणजे तुम्ही आता पहा याच्यामध्ये ओके कोण लिहिलं आहे, माझ्याकडे आले होते का तुम्ही याच्या अगोदर?
आम्ही अर्ज आता हे कुठाने कोण करत बसणार आहे?
इथं आलतो सर मी.
तर त्यांनी हे रिडिंग वगैरे चेक केलं असेल, जर हे रिडिंग बरोबर आहे तर बिल भरावं लागेल, जर रिडिंग चुकलं असेल किंवा काही गडबड झाली असेल तर बिल नाही भरावं लागेल.
हां, त्या सरनं म्हणलं तर म्हणे बिल कमी होते म्हणे.
त्यांनी सांगितलं,
बिल कमी होते तर अर्ज द्या ना मग तुम्ही.
तुम्ही साहेब आहे, हो जाऊ दे.
तुमच्याकडे काय काय वापर आहे?
त्यांनी फक्त उपलब्ध नाही सांगितलं.
हां, दोन पंखे, दोन लाईट आणि एक मोटर आहे बोरची.
काय? हां, हो, आता कसं आहे,
पाणी भरायचे.
हां.
पाणी भरायचं नळावरती.
हे जुलै महिन्याचं म्हणजे जून महिन्याचं म्हणजे जून महिन्याचं जुलैमध्ये आला. आता पहिले तुम्हाला कमी कमी बिल येत होतं, 50 युनिट, 13 युनिट, 17 युनिटचं बिल येत होतं.
हं.
हे बरोबर होतं का?
हो.
तुम्ही कसं करा, हे अर्ज देऊन द्या तुम्ही. तुमचं काय म्हणणं, आम्ही चेक करून देऊ. जर दुरुस्त होत असेल तर होईल ते, नाही दुरुस्त होत असेल तर तुम्हाला बिल भरावं लागेल. अर्ज देऊन द्या.
माहिती घ्या ते.
कोणत्या गावचे तुम्ही?
व्याड व्याड
व्याड कोणाकडे?
बोडके साहेब.
हा, तो अंजनकर साहेबाकडे अर्ज देऊन द्या की बा.
ते फोटो द्यायले, ते त्यांनी तुमच्याकडे पाठवलं आम्हाला.
हो, तो अर्ज तर द्या त्यांच्याकडे, अर्ज द्या.
हो, अर्ज देतो
माझ्याकडे येऊन कसं आता मी तोंडी बोललो तुमच्यासोबत, मी काही कारवाई केली का त्याच्यावर?
त्यांना अर्ज. नाही, कारवाई नाही.
तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे अर्ज द्या आणि ते रिपोर्ट बनवून पाठवा आमच्याकडे, तर आम्ही त्यांना दुरुस्त होत असेल तर दुरुस्त करू, नाही होत असेल तर सांगू का दुरुस्त नाही होत, तुम्हाला बिल भरावं लागेल.
बरोबर.
आला.